Hello hello hello, नमस्कार प्रसाद सर, नमस्कार सई मॅडम. म्हणजे ना मी आज खूप खुश आहे, खूप खुश आहे. काय ना ॲक्च्युली माझ्या आयुष्यातलं पहिलं सेलिब्रिटी व्हिजिट आहे आणि चॅनलने चक्क मला पाठवलंय वृद्धाश्रमात. आज आहे ना एक आजोबा आहेत, त्यांचा बर्थडे आहे, सो त्यांच्याबरोबर खेळायला, त्यांच्याबरोबर मज्जा करायला, त्यांच्याबरोबर रमायला मी इथे आलेले आहे. मी इतकी एक्साइट झाले ना, इतकी एक्साइट झाले की काय सांगू. माझ्या घरातले पण खूप खूप खुश आहेत. त्यांना असं वाटतं की गाऊन घालून रोज नाक्यावर अंडी आणायला जाणारी मुलगी आज चक्क सेलिब्रिटी म्हणून चालली आहे. बापरे. आणि आमच्या गल्लीतले कुत्रे, त्यांनी तर मला एकवीस वेळा भाऊ असं करून सलामी दिली आहे. कुत्रे पण ना आमच्या गल्लीतले, खरं सांगते तुम्हाला. आणि मी इतकी खुश काय माहितीये का, कारण आहे ना चॅनलने हे सगळे सिनियर सेलिब्रिटीज असताना सुद्धा त्यांच्या नाकावर टिचून मला पाठवलंय. आणि का विचारा ना एकदा, कळायला नको वृद्ध कोण आणि सेलिब्रिटी कोण.
का का?
सध्या कसं आहे ना, इथे यंग मी एकटीच आहे, त्याच्यामुळे बाकी काय सगळे एक्सपायरी डेट पर्यंत पोहोचलेत ऑलमोस्ट. आता जायला हवं, लेट नको व्हायला, नाही का, जायला हवं. अगं बाई,
बाय.
सरप्राईज सरप्राईज आजोबा, सरप्राईज.
काय काय कोण कोण आहेस कोण तू?
ओ आजोबा, मी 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 सोनी मराठी वाहिनी माहिती आहे तुम्हाला?
सोनी मराठी.
मला सोनी मराठी वाहिनीने तुमच्याकडे पाठवलंय कारण तुमचा आज वाढदिवस आहे ना, तो सेलिब्रेट करायला, तो एन्जॉय करायला आज मी तुमच्याबरोबर आले आजोबा. तुम्हाला सरप्राईज द्यायला आले मी इथे.
बर बर मिळालं सरप्राईज, भॉ करून सरप्राईज मिळालं. हा जा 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 आता जा, जा.
अहो आजोबा, तुम्ही मला ओळखलं नाही. नमस्कार, मी कल्याणची चुलबुली शिवाली.
कल्याणच्या सुभेदारांची सून मला माहिती होती, ही चुलबुली शिवाली वगैरे हे काय प्रकरण आहे? कोण आहेस तू बाबा? हा
यांना सरप्राईज द्यायला आले, मला सरप्राईज देतात आजोबा.
काय काय
आजोबा, मी हास्य जत्रेमध्ये गेले दोन सीझन सतत काम करते. I am an actor.
Oh my God.
हो का?
हो का
म्हणजे म्हणजे हो का?
का म्हणजे हो हो हो, ते ते राहू दे ना आजोबा.
हा हा हो का, असं का काम करतेस? बरं बरं. हा हा हा
सगळ्यात पहिले हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे आजोबा तुम्हाला, हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे.
आजोबा
अगं केवढ्याला पडलं असतं ते? हा, थोडक्यासाठी वाचलो मी. काय काय करतेस तू?
उठा उठा.
हा
सॉरी सॉरी, मी मी ना खूप एक्साइट झाले हो खरंच. तुम्हाला काय सांगू, बसा इथे.
हा हा बर बरं, मिळालं मला सरप्राईज. ए दिवाळी, जा घरी जा.
अहो दि, दि, दिवाळी नाही, शिवाली, शिवाली परब.
हा हा तेच तेच, जा आता जा. हा का मग?
अहो असं कसं जा, असं कसं जा, असं नाही जाणार काही मी. तुम्ही इथे वृद्धाश्रमात एकटे राहता की नाही?
हो ग हो.
हं, तुमच्या या रटाळ आणि फडतूस आयुष्यात आनंदाचे क्षण द्यायला मी इथे आले आहे.
हा हा नाही नाही, वाटतंय वाटतंय आज जरा वृद्धाश्रम असा जरा जास्तच भरल्यासारखाच वाटतोय.
हो ना?
हा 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 वा वा.
हो. मग आता ना अजिबात तुम्ही काही हे म्हातारपण वगैरे आणायचं नाही, मज्जा करायची, दंगा करायचा, एन्जॉय करायचा, अगदी लहान झाल्यासारखं वागायचं आपण.
हे बघ, मलाही तुला बघून ना, तुझ्याकडे बघितल्यावर ना मलाही माझं लहानपण आठवलं, लहान झाल्यासारखंच वाटतंय.
हो ना, हो ना, लहान झाल्यासारखं वाटतंय.
वा, thank you मवाली.
मवाली नाही हो, शिवाली, शिवाली.
शिवा, हा हा ते काय काय ते ते मला वाटलं.
हा हा, तुम्हाला लहान झाल्यासारखं वाटतंय ना? मग आता काय करूया आपण, आपण लहानपणीचे खेळ खेळूयात.
कोणाच्या?
चालेल चालेल चालेल.
हा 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 आपल्या लहानपणीच्या पणीचे काय काय कॅच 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 काय काय हा हो.
हा, आता आपण ना कॅच कॅच खेळूयात. हो हो, कॅच कॅच खेळूयात. हा, तुम्ही इथे उभं राहा, या. ए बंड्या ये रे खेळायला.
कोण नालायक बंड्या पण आला. कुठलं बंड्या, कुठे आहे तो?
अहो नाही हो, तुम्हीच बंड्या आहेत.
मी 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 मला बंड्या.
हा, अशीच गंमत म्हणून उगाच.
अच्छा, मी अच्छा हा लहान झालो ना.
हा चला चला खेळूया.
बंड्या तर बंड्या बंड्या हा दे.
हा पकडा.
हा हा मी झेलला. मी आता मी आता टाकतो, तू खेळा.
हा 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 हा, येस येस.
हे घे हे घे. हा हा वा वा, झेलला झेलला झेलला.
आता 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 तुमची डाय.
हा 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 आय तू तू का काय काय केलंस काय तू?
ये पकड.
हा, तू फे फेकून मारतेस बॉल.
अहो मी मी असंच करते. मी ना बंड्याबरोबर पण असंच करायचे. आधी सांगायचं आपण कॅच कॅच खेळू आणि म्हणजे आबदुबी करून ना असं मारायचं, सुजवायचं त्याला. नाही
पण मी मी बंड्या नाही आहे, लक्षात ठेव ना. हा
अय्या, हो, हो. तुम्ही पण मारा ना मला, मारा मारा मारा.
हा मी पण बरं ठीक आहे. गार गेल
तुझ्या तर आता बंड्या, तू आता खपला, तू नाही.
काय? अगं I I I I
तुझ्या तर आता they इकडे. तुझ्या तर तुझ्या तर आता कुठं गेला?
अरे ऐक अगं
मला मला मारतो तुझ्या आता.
गय टिवाली, काय तू वेडी आहेस? खेळायला आली माझ्या बरोबर आणि आवाज उभी काय खेळतेस तू माझ्या बरोबर?
अहो मजा येते, तुम्ही पण खेळा ना. तुम्ही ना आजोबा ना,
मला नाही येत मजा बिजा काय तुझ्या असल्या खेळांमध्ये, कळव लगेच.
शिवाबा तुम्ही लगेच हरता. तुम्ही हरलेत ना, तुमची चार सफरचंद माझी झाली आहेत.
हा काय?
हे माझं आहे.
अरे माझा वाढदिवस आहे, मला गिफ्ट द्यायचं, तू तू माझीच काय वस्तू घेऊन चालली आहेस तू?
आता ना आपण दुसरा खेळ खेळूया आजोबा, हा का?
हे बघ,
आता ना आपण लपाछुपी खेळूया. चला चालेल, लपाछुपी खेळूया.
आ काय काय काय
तुम्ही इथे ना, इकडे या. वाका जा जा इथं आतमध्ये.
अरे काय
अहो आवाज नका करू, कुणी बघायच्या बघायच्या आधी लपा, पटकन लपा.
काय ओळखटी आहे का? काय कर असं काय करतेस का दिस? अरे वेडी आहेस का तू? स्वतःच मला लपवतेस आणि मला सांगतेस की लपा म्हणून. तुझ्यावर राज्य आहे ना मग.
एवढंच ना, मी नाही बघत आहे, तुम्ही लपा, तुम्ही लपा, खाली लपा, मी नाही बघत.
अगं
तुम्ही रेडी आहात?
काय
एक दहा, मी आले. हा, एक दहा.
कुठे गेले असतील बर आजोबा?
इकडे इकडे मी इकडे.
दिसतच नाहीये. छी बाबा, कुठे असतील नेहा तिथे नाहीये. छी बाबा.
ए ढवाली, इकडे इकडे इकडे.
अच्छा, लब्बड इकडे लपलेत काय?
कुठे? ए इकडे. अरे हिने लपवलेला आजोबा हिला सापडत नाही, सिरियल मध्ये कॅरेक्टर कसं सापडत असेल हिला? मला इथे कॉट खाली लपून ती तिकडे मला शोधायला निघून. ए
कुठे गेले असतील बरं?
ए ढमाली,
ए रिक्षावाले अंकल, तुम मीरा रोड स्टेशन चलेगा क्या?
अरे मला इथे लपवलं आणि मला शोधायला ती मीरा रोडला निघाली आहे. काय डोक्यावर पडली आहे काय ही? काय नाव तिचं ते काय मुलगी काय ती?
कुठे गेले असतील?
ए अगं ए मला लवकर पकड, आउट कर, माझी कंबर पकडली आहे ग.
अहो तुम्ही ना, तुम्ही लय स्पोर्ट्स स्पॉइल आता आजोबा.
काय झालं? तू वेडी आहेस, मला इथे लपवलंस तू आणि मला शोधायला तिकडे गावभर जातेस तू.
तुम अहो मी रंगवत होते ना खेळ.
नको भाई, नको रंगूस, ऑलरेडी तू बरंच काय रंगवून ठेवलेलं आहेस. हा तू नको, तू काय खेळ बीळ रंगवू नकोस. जर झालं खेळ, मला सरप्राईज झालेला आहे, तू जा आता, जा भाई जा.
बघा आता तुम्ही माघार घेताय, मी तुम्हाला शोधून काढलंय, मी जिंकले, हे तुमचं शाळा आता माझं झालंय.
काय मग?
चला आता
अरे माझं शाळा घेऊन चाललीस तू?
असं काय करताय तुम्ही?
काय
अहो तुम्ही बघा, आज तुमचा बर्थडे तुम्ही एका सेलिब्रिटी बरोबर साजरा करताय, काय भाग्यवान आहात तुम्ही.
मी मी आहे भाग्यवान, मला सगळं कळलं. आता बस झालं खेळ बीळ, माझा झाला वाढदिवस सेलिब्रेट, तुझा आता.
नाही नाही आजोबा, अहो असं नका ना करू. मी आले आहे ना, मी तुम्हाला सरप्राईज द्यायला आले आहे, मी तुमच्याबरोबर खेळणार, तुमच्याबरोबर रमणार आहे इथे.
मग ठीक आहे, झालं, मिळालं सरप्राईज मला. आता वय नाही माझं तेवढं आता साथ देत. कसं आहे माहिती आहे का, आपण म्हटलं ना की आपण मनाने लहान होऊया, लहानपणीची आठवण काढून खेळूया, तरी आता ना शरीर आणि मन ह्यांची सांगड नाही बसत ग आता, पूर्वीसारखं नाही होत.
बर
तुला काय जातं म्हणायला, तू तरुण आहेस ग.
बरं ठीक आहे, तुम्हाला मैदानी खेळ नाही जमत आहेत ना, मग आपण बैठी खेळ खेळूयात ना.
नाही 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 जमणार मला. बैठे
हो, आता आपण ना नाव गाव फल्ल फुळं खेळूयात.
काय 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 खेळूया?
नाव गाव फल्ल फुळं.
फल्ल फुलं. अगं ज्या खेळाचं नाव तुला नीट उच्चारता येत नाही ते तू कसं खेळणार आहेस मला सांग. फल्ल फुलं असं नसतं ग, फुललं फेळलं असतं ते, फुल्ल फिळ असतं ते.
अहो वहीच वहीच ना आजोबा, तुम ऐसा कैसा करते?
आता ते हा
तुम बैठो बैठो इधर बैठो बैठो,
बैठ गुडघे ग गुडघे आता.
आरामात बैठो.
हा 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 एक काय, हा हा
ये लो तुमचा पेपर, हा माझा पेपर. हा आ गया पेन. काय करायचं माहितीये का आपण?
काय,
आपण आता नाव गाव फल्ल फुळं खेळायचं.
हा हा
तर आहे ना, त्यात काय करायचं, मी तुम्हाला एक अक्षर देणार. आता समजा मी तुम्हाला र दिलं तर र वरनं तुम्ही नाव लिहिणार रवी, गाव लिहिणार राजापूर, फल्ल लिहिणार तुम्ही रातांबा आणि फुळं लिहिणार तुम्ही रातराणी.
रातांबा रातांबा लिहितो. हा कळलंय कळलंय मला, मला खेळ येतोय गेम, तू खेळ.
हा हा, तर मी तुम्हाला नाव देते. पहिलं नाव आहे श.
हा
रेडी रेडी रेडी, मी रेडी आहे.
श म्हणजे हा आलं आलं आलं.
हे बघ, झालं माझं लिहून झालं, मी जिंकलो. मी मी जिंकलो मी.
हॅलो, झालं पण मला नावच नाही आठवत आहे इकडे. तुम्ही जिंकलात पण.
अगं हे बघ कबाली,
कबाली नाही हो, शिवाली.
मग हे शिवाली नाव हे तुझं आहे ना, मग शवर नाही येतं एवढं तुला आठवत नाही का?
हॅलो, काय स्मार्ट आहे वा आजोबा तुम्ही.
काय?
पण आता जाऊ दे, पहिला डाव देवाला देऊया आपण. हा, आणि आता मी तुम्हाला अक्षर देते.
हा म ना म म म का?
म रेडी मे म म नाही नाही, म नको, म नको, म वरनं मला आठवत नाही. आपण घेऊया प. म कॅन्सल, प प प.
तुला कोणी केलं सेलिब्रिटी?
हा
तुला म वरनं आठवत नाही? हा जवळच्या जवळ तू घे का लवकर अक्षर दे तू, चल आता.
हा हा प प प.
हा हा प वरनं, हा हे बघ परळ, हा प वरनं, हा पारस, हा हे बघ झालं माझं. मी
नाही झालं तुमचं, नाही झालंय तुमचं.
काय केलंस ते?
मी नाही जिंकणार तर कोणी नाही जिंकणार, संपलं.
काय? अरे तू खेळायचं ठरलं ना तर मी जिंकलो ना मी आता. हा
नाही नाही, मी नाही जिंकणार तर कोणीच नाही जिंकणार, असं नसतं.
असं नसतं तुझ्यात.
नाही नाही नाही, नको.
बरं म्हणजे हा खेळ पण रद्द आता.
हा, आपण दुसरं काहीतरी खेळूया आजोबा,
हा एक ठीक आहे, मी माझ्या लहानपणीचा खेळ सांगतो तुला, तो आपण खेळ खेळूया. तो मजा येते, धमाल येते.
मजा आहे त्याच्यात.
आमच्या शाळेमध्ये आहे ना एक सचिन नावाचा एक मुलगा होता.
हा,
तर आम्ही ना त्याला खूप चिडवायचो, म्हणजे त्याला ना विविध प्रकारचे काढे प्यायचा नाद होता.
अयो, हा
तर तो काढा सतत काढा प्यायचा, मग आम्ही त्याला चिडवायचो, ए सचिन मला काढा, सचिन मला काढा, असं त्याला चिडवलं ना की तो तो असं भैसडायचा.
हा,
मग आपण तो खेळ खेळूया. तू एक काम कर, तुझ्या मोबाईलवरून त्याला फोन लाव. काय माझा नंबर त्याच्याकडे आहे ना, त्याला कळणार, माझा मित्र आहे ना तो.
माझ्या माझ्या का?
हा तुझ्या मोबाईलवरून फोन लाव आणि त्याला चिडव, अरे जाम मजा येईल बघ.
हा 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 हा, चालेल चालेल.
हा म्हणजे हे मैदानी बिदानी हरणं जिंकणं काहीच नको आपल्याला. हा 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 ते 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 हे मजा म्हणजे अरे अशीच मजा येते.
तुम्ही डायल करून त्याला नाव मजा येईल आजोबा.
हे घे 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 घे, लाव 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 पटकन, बोल बोल.
हॅलो सचिन, मला काढा, मला काढा, ए सचिन मला काढा, सचिन मला काढा, सचिन मला काढा, सचिन मला काढा.
हा
मजा आली,
आता वैतागला असेल तो, वैतागला असेल. हा बरोबर आहे.
मजा आली, मजा आली, मजा आली आजोबा, मजा आली.
आता बघ तू मजा आहे. हा तो बघ, फोन फोन आला, फोन फोन आला.
हॅलो.
हॅलो,
अ, शिवाली,
हा
अ, कशी आहेस तू?
वा, मी मस्त आहे.
ए, तुला काढलंय हा.